हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मी आहे जयश्री आणि MahaExamss या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, आज आपण 24 फेब्रुवारी 2024च्या काही चालू घडामोडी पाहणार आहोत. त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग वळत आपल्या आजच्या पहिल्या प्रश्नाकडे. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, कोणत्या केंद्रशासित प्रदेशातील स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये OBCला आरक्षण देण्याचे विधेयक मंजूर झाले? उत्तर आहे जम्मू काश्मीर. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, जम्मू आणि काश्मीर स्थानिक स्वराज्य संस्था दुरुस्ती विधेयक 2024 लोकसभेत कोणी मांडले? तर उत्तर आहे नित्यानंद राय यांनी मांडले. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, भारत व कोणत्या देशादरम्यानच्या सुमारे 1643 किलोमीटर सीमेवर तारेचे कुंपण बसविण्याचा निर्णय केंद्रीय गृह मंत्रालयाने घेतला आहे? उत्तर आहे म्यानमार. तर भारत व म्यानमार देशादरम्यानच्या सुमारे 1643 किलोमीटर सीमेवर तारेचे कुंपण बांधण्याचा निर्णय केंद्रीय गृह मंत्रालयाने घेतला आहे. उत्तर आहे म्यानमार. भारत व म्यानमार देशाच्या सीमेवर. पुढचा प्रश्न पाहूया. महाराष्ट्रातील महसूल कायद्यातील सुधारणा करण्यासाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आली आहे? उत्तर आहे उमाकांत दांगट यांच्या. उमाकांत दांगट यांच्या नेतृत्वाखाली, यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न पाहूया. कोणत्या राज्यातील बैतूल येथे ONGC सागरी बचाव केंद्राचे उद्घाटन करण्यात आले? उत्तर आहे गोवा. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, डस्टेड अपोलो फुलपाखरू देशात पहिल्यांदाच कोणत्या राज्यात आढळून आले? तर डस्टेड अपोलो फुलपाखरू देशात पहिल्यांदा हिमाचल प्रदेश या राज्यामध्ये आढळून आले. उत्तर आहे हिमाचल प्रदेश.
पुढचा प्रश्न पाहूया. कोणत्या राज्यातील कामाख्य दिव्य लोक मंदिर कॉरिडॉर प्रकल्पाची उभारणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आली? उत्तर आहे आसाम. तर आसाम राज्यातील कामाख्य दिव्य लोक मंदिर कॉरिडॉर प्रकल्पाची उभारणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आली. उत्तर आहे आसाम. पुढचा प्रश्न पाहूया. देशातील पहिल्या डिजिटल राष्ट्रीय संग्रहालयाची स्थापना कोणत्या राज्यात होणार आहे? उत्तर आहे तेलंगणा. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, सध्या चर्चेत असलेला व्योममित्र हा इस्रोच्या कोणत्या मिशनशी संबंधित आहे? तर व्योममित्र हा इस्रोच्या गगनयान मिशनशी संबंधित आहे. उत्तर आहे गगनयान. पुढचा प्रश्न पाहूया. ब्रँड फायनान्सने तयार केलेल्या ब्रँड प्रोटेक्शन इंडेक्स 2024मध्ये कोणते भारतीय अव्वल ठरले आहे? उत्तर आहे मुकेश अंबानी. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, ब्रँड फायनान्सने तयार केलेल्या ब्रँड प्रोटेक्शन इंडेक्स 2024नुसार मुकेश अंबानी हे जागतिक स्तरावर कितव्या स्थानावर आहे? तर मुकेश अंबानी हे जागतिक स्तरावर दुसऱ्या क्रमांकावर आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, सर्वात जास्त अंतराळात राहण्याचा विक्रम कोणत्या देशाच्या ओलेग कोनोनेका यांनी केला? तर उत्तर आहे रशिया. तर सर्वात जास्त अंतराळात राहण्याचा विक्रम रशिया देशाच्या ओलेग कोनोनेका यांनी केला आहे. उत्तर आहे रशिया. पुढचा प्रश्न पाहूया. रशियाच्या ओलेग कोनोनेका यांनी गॅनेडी पाडेलका यांचा किती दिवस अंतराळात राहण्याचा विक्रम मोडलेला आहे? तर उत्तर आहे 878 दिवस. तर रशियाच्या ओलेग कोनोनेका यांनी गॅनेडी पाडेलका यांचा 878 दिवस अंतराळात राहण्याचा विक्रम मोडला आहे.
पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, रशियाचे अंतराळवीर ओलेग कोनोनेन्को हे 5 जून रोजी अंतराळात किती दिवस पूर्ण करणार आहे? तर हे 1000 दिवस अंतराळात पूर्ण करणार आहे 5 जून रोजी. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, Deenbandhu Chhoturam thermal power plant कोणत्या राज्यात आहे? तर हरियाणा राज्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, गुवाहाटी उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून कोणी शपथ घेतली? तर उत्तर आहे न्यायमूर्ती विजय बिश्नोई यांनी. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, कोणत्या भारतीय सेलिब्रिटीला नुकताच UAEचा गोल्डन व्हिसा मंजूर करण्यात आला? तर उत्तर आहे आनंद कुमार यांना. तर आनंद कुमार या भारतीय सेलिब्रिटीला नुकताच UAEचा गोल्डन व्हिसा मंजूर करण्यात आला आहे. उत्तर आहे आनंद कुमार यांना. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, भारत व कुवेत यांच्यातील फिफा विश्वचषक पात्रता फेरीचे आयोजन कोणत्या शहरात करण्यात आले? उत्तर आहे हैदराबाद येथे. पुढचा प्रश्न पाहूया. कोणत्या राज्य सरकारने 40 रोपवे प्रकल्प सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे? तर उत्तर आहे महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्य सरकारने 40 रोपवे प्रकल्प सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. पुढचा प्रश्न पाहूया. भारतातील कर्नाटकमध्ये कोणत्या प्रकारच्या तापाचे रुग्ण नोंदवले गेले? उत्तर आहे माकड ताप. पुढचा प्रश्न पाहूया. भारतीय वंशाचे वकील गिरीधर शिवरामन यांची कोणत्या देशाच्या वंश भेदभाव आयुक्तपदी नियुक्ती करण्यात आली आहे? उत्तर आहे ऑस्ट्रेलिया. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, समान नागरिक कायदा लागू करणारे कोणते राज्य देशातील पहिले राज्य ठरले आहे? उत्तर आहे उत्तराखंड. तर समान नागरिक कायदा लागू करणारे उत्तराखंड हे राज्य देशातील पहिले राज्य ठरले आहे.
पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, प्रवासी संख्येत पुणे विमानतळ देशातील व्यस्त विमानतळामध्ये कितव्या स्थानावर आहे? तर उत्तर आहे 9व्या. तर प्रवासी संख्येत पुणे विमानतळ देशातील व्यस्त विमानतळामध्ये 9व्या स्थानावर आहे. उत्तर आहे 9व्या. तर फ्रेंड्स, तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamssच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग थांबूया इथेच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.